म्हणजे तेही तुमचं दुखणं आम्ही दूर करतोय आणि त्याच्यातून माझा शेतकरी पण समाधानी झालेला आहे. आता विरोधक काय सांगतायत, अरे यांनी चालू बिल तुमचं भरलंय, मागची बाकीचं काय? मी आष्टीकरांनो बीडकरांनो सांगतो, चालू बिल तर झिरो केलंच, परंतु मागचं पण बिल भरायचं नाही, काही तुमचं त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही. मी स्वतः राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय आणि पुढेही तुम्हाला बिल येणार नाही. त्याच्यात दुधाचा दर ऑक्टोबरच्या आधी 5 रुपये अनुदान होतं लिटरला गाईच्या दुधाला, आता अनुदान केलंय ते 7 रुपये केलेलं आहे. 28 अधिक 7 35 रुपये. अशा पद्धतीनं माझ्या दूध व्यावसायिकाला परवडायला लागलंय. डायरेक्ट पैसे त्यांच्या अकाउंटला, ह्याच्यात कुणाच्या हातात पैसे नाही. शिक्षणाचे पैसे डायरेक्ट शिक्षणाला, महिलांचे पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला. त्या लाडकी मुलगी ती लाडकी लेक ही योजना डायरेक्ट तिच्या अकाउंटला. माझ्या शेतकऱ्यांना बिलच द्यायचं नाही लाईटचं, त्याच्यावर तो प्रश्न नाही. त्याचबरोबर ह्या गोष्टी, ह्या योजना तुम्हाला चालू पाहिजेत ना पुढं, हा हे चालू पाहिजे. तर माझ्या बांधवांनी, माझ्या मायमाऊली आणि बहिणींनी उद्याच्या 20 तारखेला आष्टी, पाटोदा, शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघात आपला बाळासाहेब काका आजबे ह्याची घड्याळाची खूण आहे. तुम्ही घड्याळाच्या खुणेला बटन दाबा, आजबेला निवडून द्या. अजित पवारचा शब्द आहे, पुढं 5 वर्ष तुमच्या योजना चालू. कोण मायचा लाल योजना बंद करणार नाही. मी आहे तुमच्या पाठीशी आहे, मी शब्दाचा पक्का आहे आणि त्याच्यामुळं ह्या योजना पण त्या ठिकाणी पुढे चालू ठेवणार आहे. अशा प्रकारची गोष्ट मला तुम्हाला ह्या निमित्तानं सांगायची. मित्रांनो, इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत, विशेषतः पाण्याच्या संदर्भातले मुद्दे आहेत. त्या पाण्याच्या बद्दल देखील आपण काळजी करू नका. परवा आमच्या भगिनीला सांगितली, पंकजाताई मुंडे आमच्या बहीण आहेत, आमचा धाकटा भाऊ धनंजय मुंडे आहेत, त्याला त्या ठिकाणी आता बोलवलंय. मधी बाळासाहेब आणि तुम्ही सगळे थोडंसं बिथरला, थोडंसं काळजी करायला लागला की तिकीट दिलंय, चिन्ह दिलंय, नेते कुणी येणार. झालं काय, सगळे नेते आपल्या आपल्या निवडणुकीमध्ये अडकलेत. बहुतेक आपले फिरणारे नेते हे उमेदवार आहेत, त्याच्यामुळं दिवाळी झाल्यानंतर दिवस कमी राहिले आणि त्याच्यातनं तुम्ही गैरसमज करून घेतला. पण बाळासाहेब आल्यावर कालच पारनेरच्या सभेत बाळासाहेब भेटले. पारनेरची मोहोळच्या सभेत, मोहोळची पण सभा अशी सकाळी होती, काही नाही लोक येतात. आता एवढा मोठा जनसमुदाय, अरे ह्या जनसमुदायाने प्रत्येकाने ठरवलं आणि सगळ्यांनी घड्याळाचं बटन दाबलं तर ही पठ्ठ्या दुसऱ्यांदा आमदार झालाच, काय कुणी त्याला त्या ठिकाणी अडवू शकत नाही. आणि आमच्या बहिणीनं पंकजाताईंनी सांगितलंय, घडी गेली तर पिढी जाईल, घडी गेली तर पिढी जाईल. एकदाच संधी असती, परत 5 वर्ष काही संधी नाहीये. चुकू नका, भुलू नका, खोट्या प्रचाराला बळी पडू नका, प्रत्येकाचा इतिहास सांगायला लावू नका. मला उमेदवारांची बदनामी करायची नाही. तुमच्या पुढे असणाऱ्या प्रत्येक उमेदवारांची इतिहास तपासा, किती तपासा बारकाईनं. सगळ्यात चांगला इतिहास ह्या पट्ट्याचा बाळासाहेब आजबेचा आहे. आणि त्याकरता मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे की बाबांनो, आपण अजिबात त्या ठिकाणी कुठला दुसरा विचार करू नका. आपल्याला हे सगळे पाण्याचे, शेतीच्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपल्याला उद्योगधंदे इथं आणायचे आहेत. त्याकरता केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सवलती देऊ, त्याच्यामध्ये आणखीन काही आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह देऊ, परंतु त्या उद्योगपतीला सांगू की तुम्ही इथं या. मध्ये मी बीडला आलेलो होतो, त्यामध्ये त्याच्या आधी माजलगावला आलो होतो, गेवराला आलो होतो. त्यावेळेस सांगितलं की बीडला एक विमानतळ करायचं आहे. विमानतळ केल्यानंतर मोठे मोठे उद्योगपती येतील जातील, त्याच्यामुळं त्यांना तिथं कारखानदारी काढायला सोपं जाईल. तिथं धाराशिवला विमानतळ आहे, लातूरला विमानतळ आहे, इकडं सोलापूरला विमानतळ आहे, नांदेडला विमानतळ आहे, सगळीकडे विमानतळ आहेत. परंतु हे आपल्या भागात मधल्या परभणीला, जालन्याला तरी संभाजीनगरचं विमानतळ जवळ आहे, परंतु परभणी आणि तुमचं माझं बीड इथं काही विमानतळ नाही. त्या प्रकारे काम करू. त्याच्याकरता केंद्राचा निधी आपण आणू. मी स्वतः पंतप्रधानांकडे जाईल, मी अमित शाह साहेबांच्याकडे जाईल, त्यांना सांगेल आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेने आपलं ऐकलंय, महायुती सत्तेवर आली, आता आम्हाला वंदे भारत ट्रेन सुरू करायला, काही ठिकाणी मेट्रो सुरू करायला, काही ठिकाणी रेल्वे लाईन टाकायला, काही ठिकाणी विमानतळ करायला, टर्मिनल तयार करायला, समुद्राच्या कडेला काही चांगली साईट असेल तर तिथं बंदर करायला. परवा पहिल्याच कॅबिनेटला पंतप्रधान झाल्यानंतर पंतप्रधानांनी वाढवणचं बंदर मंजूर केलं, 0.75 लाख कोटीचं बंदर मंजूर केलं.
एवढा पैसा त्या ठिकाणी ते देऊ शकतात आणि त्याची गरज आपल्याला आहे. सगळी सोंग करता येतात माय माऊलींनो, बांधवांनो, पैशाचा सोंग नाही करता येत, ही गोष्ट खरी आहे. आणि त्याच्यामुळं आमच्यामध्ये धमक आहे, प्रशासनावर आमची पकड आहे. लोक अधिकारी लोकांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं ह्याची आम्हाला चांगली मेख माहिती आहे. आम्ही ते गेले 30 एक 35 वर्ष करतोय, पुढेही करायचंय, ते समाजाच्या भल्याकरता करायचंय. मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. तरुण तरुणींच्या करता आता आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नवी योजना आणली, त्याच्याकरता 8,000 कोटी रुपयाची तरतूद केली. यांना 45,000 कोटीची, यांना 15,000 कोटीची, शिवाय गाईच्या दुधाला दर वाढून द्यायला, यांना 3 गॅस सिलेंडर त्या ठिकाणी मोफत द्यायला आणि मुलींच्या शिक्षणाच्या करता ह्याला जवळपास 8-12 हजार कोटी, अशा पद्धतीनं ते 75,000 कोटी आहेत. आता विरोधक खोटं सांगायला लागलेत. इतके दिवस मला म्हणायचे ह्यांनी राज्यावर कर्ज काढलं, ते तर तिजोरी मोकळी केली, दिवाळखोरी काढली, आर्थिक शिस्त बिघडवली. आता म्हणतात आमचं सरकार येऊ द्या, आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त देऊ. अरे आम्ही हे देताना तुम्ही आम्हाला दिवाळखोरी काढली म्हणत होता आणि ह्याच्यापेक्षा जास्त द्यायला काय तुम्हाला नोटा छापायचा कारखाना दिलाय का परवानगी? काही खोटं सांगतात लोकांना, काही दिशाभूल करतात, ह्यांचं काही खरं नाही. लबाडा घरचा आवातनं जेवल्याशिवाय खरं नसतं रे बाबा. त्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण इतरांना पण 3-3 वेळेला संधी दिलेली आहे.
आता विरोधक खोटं सांगा.
बाळासाहेबांच्या समोरच्या उमेदवारांना 3-4 वेळेला संधी दिली ना, हा 4-4, आता त्यांना 4-4 झाल्या, आम्हाला 2, पहिली नाही 2 करा, नंतर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही दोनदा संधी दिली, आता तर 2,500 कोटी दिले. जाता जाता माझ्या आष्टी, पाटोदा आणि शिरूरवाल्यांना सांगतो, ह्यावेळेस तर काय आता करोना नाही, काही नाही, इतर काही नाही, आपली सत्ता येणार, आपण सरकारमध्ये जाणार, त्याच्यामध्ये बाळासाहेबाला आमदार करा. मी 5 वर्षात तुम्हाला 5,000 कोटी रुपये विकास कामाला देतो. 5,000 कोटी लिहून ठेवा, माझं भाषण टाईप करा, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. या पद्धतीनं आपण काम करू. राहिलेल्या दिवसात डोळ्यात तेल घालून जाग राहा. कोणी काही सांगेल, खोटं नाटं सांगेल, अफवा उठवतील की दादा आला होता तरी दादाने अमका निरोप पाठवलं. दादाचा निरोप घड्याळ, आणि घड्याळाचं बटन दाबायचंय. परत कुठं कुणी काही सांगायला लागलं तर काही त्यांचं कोणाचं ऐकू नका. एवढीच एवढीच आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कारण पुढं मला 11ला जायचं होतं, 11:15 वाजले, पण काही झालं तरी आमच्या बाळासाहेब आजबेला निवडून द्यायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजिबात तुमच्या विकास कामाला हा अजितदादा कमी पडणार नाही, हा वादा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माय माऊली.
प्रवेश आहे मातुरीचे जरांगे सरपंच.
माननीय अजितदादा.